नमस्कार मित्रांनो, आज अशाच मला एक माझा वेदना उपेक्षितांचा नावाचा काव्यसंग्रह माझ्या हातात मिळाला आणि जेव्हा मी उघडून पाहिला स्वतःचाच काव्यसंग्रह, तेव्हा एक मला कविता मात्र माझी खूप त्रास देऊन गेली आणि एक असाच राहवलं नाही आणि त्या भावना मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत शेअर करायला. दारिद्र्य नावाची कविता आहे आणि या विषमतेच्या जगामध्ये कशा प्रकारचं एक सत्य असतं आणि त्या सत्याला आनंदाने कसं कवटाळलं जातं, कवटाळलं जाऊ शकतं, याचा निदर्शक मात्र ही कविता आहेत. एका समृद्ध परिवारामध्ये, समृद्ध कुटुंबामध्ये जगणाऱ्याला कसं काय ते कळणार, हे कधीच कळणार नाही. आणि म्हणून मी ती कविता तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके, दारिद्र्य. नाही कळणार वेदना संवेदना, नाही कळणार वेदना संवेदना काचाच्या बंगल्यात राहून एकदा तरी झोपून पा झोपडीत अर्धी भाकर खाऊन. नाही कळणार वेदना संवेदना काचाच्या बंगल्यात राहून एकदा तरी झोपून पा झोपडीत अर्धी भाकर खाऊन. भाकरीच्या तुकड्यासाठी मोहताज असलेली लोक, भाकरीच्या तुकड्यासाठी मोहताज असलेली लोक भाकरीच काय दुःख सुद्धा वाटून खातात. भाकरीच्या तुकड्यासाठी मोहताज असलेली लोक भाकरीच काय दुःख सुद्धा वाटून खातात. जगण्याचा संदेश क्षणाक्षणाला देऊन जातात. जीवन नसते जीवन नुसतं जीवन, जीवन नसते नुसतं जीवन, तो एक संघर्ष असतो. जीवन नसते नुसतं जीवन, तो एक संघर्ष असतो. मावळतीला गेलेल्या म्हणजेच म्हाताऱ्यांना सुद्धा, मावळतीला गेलेल्या सूर्यालाही तिथे जगण्याचा अर्थ असतो. जीवन नसते नुसतं जीवन, तो एक संघर्ष असतो. मावळतीला गेलेल्या सूर्यालाही तिथे जगण्याचा अर्थ असतो. तिथे नसते, तिथे नसते भीती चोराची वा सापाची. म्हणजे त्या अशा कुटुंबामध्ये कधीच नसते. तिथे नसते भीती चोराची वा सापाची. गरिबीमध्ये कसं जगावं एवढीच इस्टेट असते बापाची. तिथे नसतेच भीती चोराची वा सापाची, गरिबीमध्ये कसं जगावं एवढीच इस्टेट असते बापाची. एकदा नदीकाठच्या झोपडीतून, एकदा नदीकाठच्या झोपडीतून बाप पुरात वाहून गेला. एकदा नदीकाठच्या झोपडीतून बाप पुरात वाहून गेला. झोपडी ही तुझी नाही हे मात्र सांगून गेला. झोपडी ही तुझी नाही हे मात्र सांगून गेला. अशा प्रकारे दारिद्र्य जरी दारिद्र्य आर्थिक दारिद्र्य असलं तरी वैचारिक आणि जगण्यातली समृद्धी जर कुठं भेटत असेल तर गरिबीमध्ये किंवा आर्थिक दुरावस्थेमध्ये असू शकते. आणि हे काचाच्या बंगल्यात राहणाऱ्यांना काय कळतील या दृष्टिकोनातून हा समाजातील विदारकता मी माझ्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला. खरंच तुम्हाला आवडली असेल ना? किंवा खरंच जर सत्य परिस्थितीच असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की ही समाजापर्यंत पोचवावी तर नक्की तिला शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या भावना कॉमेंटच्या रूपातून लिहिण्याचा प्रयत्न करा. नक्की मला आनंद येतील, आनंद वाटेल. तुमच्या प्रेरणेतून मला नक्की माझं सामाजिक भान शब्दरूपात उतरवण्याची कला मात्र वृद्धिंगत होईल. ओके, नमस्कार, शुभ सकाळ. Thank you.